दुसरी अंगुल. ज्या गोष्टीसाठी आम्ही 4 दिवस जे पण काही केलं ती गोष्ट आज आम्हाला प्राप्त झाली आहे. आणि आई माऊलीचा उदो उदो. मुंडी घ्या आनंदाने मटण खूप दिवसानंतर.
तुम्हाला धन्यवाद. उद्यापासून भेटू नका आम्हाला. आज लास्ट जेवण आहे, जेव्हा घरच्या घरात.
हॅलो मंडळी, good morning, have a beautiful day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, तुम्ही टायटल आणि थंबनेल जर बघितलं असेल आणि 4 दिवसाचे 4 ब्लॉग तुम्ही बघितलं असेल आणि हा आहे आपला 5वा ब्लॉग. तोच म्हणजे 4 दिवस ज्या क्षणाची आपण वाट बघत होतो, 4 दिवस ज्या क्षणासाठी आपण दिवस रात्र चालत होतो, 4 दिवस ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघत होतो, तो क्षण म्हणजे आपल्या आई एकविरेची भेट आणि ती आपल्या आज होणार आहे. आणि त्यासाठी आपण आता उठलेलो आहोत. सो आता मस्त आपण पालखीचे कपडे पुन्हा एकदा वेअर केलेले आहेत आणि आता आपण पटापट निघूया, कारण मला असं ऐकायला की पालखी निघले आणि आता आपल्याला घ्यायला पण आलेला तर त्यांना दाखवू शकत नाही, ते झोपलेत बाजूला, त्याच्यामुळे दाखवू शकत नाही. सो ते फ्रेश झाल्यानंतर त्यांना दाखवेलच मी, तोपर्यंत आता निघूया आपण आणि भेटूया पुढे. चलो मंडळी, अशा काहीशा हॉटेलला आपण स्टे केला होता आणि तर स्विमिंगमध्ये आंघोळ करायची हिंमत आहे, थंडी एवढी आहे काही हिशोब नाही. आणि जो रात्री तुम्हाला प्रोजेक्टर दाखवला ना, तो इथे प्रोजेक्टर चालू होता. आणि आता गाड्या असून नेऊ शकत नाही, because तुम्हाला माहिती आहे जोपर्यंत आईचं दर्शन नाही तोपर्यंत खुर्चीवर बसणार नाही, जोपर्यंत आईचं दर्शन नाही तोपर्यंत गाडीचाही त्याग आहे. सो चालतच जायचं किती लांब असो. सो आता आपण जाऊया, कारण आमच्या देवांशपासून लांब आहे थोडासा पालखीचा हॉल्ट आणि पायथा अजून पण लांब आहे, तरी पण आपल्याला चालतच जावं लागेल. सो आता रितेश आणि मी इकडे, रितेश भाऊ उठलेला आम्ही पटापट. आता भेटूया आपण डायरेक्ट पालखीचं. चला आई माऊलीचा उदो उदो. पालखीची तर आपण पोहोचलो आहोत. आता मस्त फ्रेश आहो, लवकर फुलं आणि मागवून दिले आपल्याला. आणि बघा आपले पालखी आलेले आहेत अशी.
हा आहेत ना, आहेत ना तुम्ही माझ्या बरोबर.
दीदी चला खाली.
एकविरा माता की जय! माऊलीचा एकविरेचा असं सांगतो, आम्हाला पण घे बोलतो, सर्वांना घेण्यात येईल, काही टेन्शन घेऊ नका. रील वाला, ब्लॉगर लोक, फोटो वाला बघ कसं वाट बघतात पालखीची आपल्या वरती जराशी.
माझे एकविराईचा ए आई माऊलीचा उदो उदो, माझ्या एकविराईचा उदो उदो. आई एकविरेची माय माऊलीची, आई एकविरेची माय माऊलीची पालखी निघाली पायी पायी. आई माऊली सेवा मंडळाची पालखी मोने कोलीवाड्याची. आई माऊली सेवा मंडळाची पालखी मोने कोलीवाड्याची.
जय श्रीराम.
माझी एकविराईचा.
एकविरा माते की, एकविरा माते की.
आई माऊलीचा, माझ्या एकवीरा आईचा. आई तू कोणाला पावली गो, आई तू कोणाला पावली आदेश पाठ आदेश बंधुवाला.
आईला गाणी बोलायचं आहे पण दम पण लागतं, गाणी पण बोलायचं, दोन्ही कसं एकदाच होला, काहीतरी एकच होल. संध्या तुला लगे ब्लॉग बघून जोश येतो नाही, लगे जरून हात येतो नाही.
वेलू
आई तुझ्या अभिषेकाची वेलू गो, आई तुझ्या अभिषेकाची वेलू.
पहिली अंगोल दुधाची,
अंगोल पहिली अंगोल दुधाची गो, अंगोल दुधाची.
दुधाची, पहिली अंगोल दुधाची गो, अंगोल दुधाची.
पहिली अंगोल दुधाची गो, अंगोल दुधाची.
दुसरी अंगोल पाण्याची गो, दुसरी अंगोल पाण्याची.
दुसरी अंगोल पाण्याची ग, दुसरी अंगोल
पाण्याची.
दुसरी अंगोल पाण्याची गो, दुसरी अंगोल पाण्याची.
दुसरी अंगोल पाण्याची ग, दुसरी.
गो दविली चोलिली.
आई तुला दविली चोलीली गो, दविली चोलीली.
आई तुला दविली चोलिली गो, दविली चोलिली.
आई तुला दविली चोलीली गो.
अरे दादा, मी आई माऊलीचा उदो उदो.
आणि मंडळी, आता आम्ही पोहोचलेलो आहोत. जय. Hello hello hello, जय जय.
लोक बघा माझे फोटो काढायला येतात.
एकविरा माते की जय. अख्ख्या पूर पेटून शिनाई तुझ्या डोंगरावर येईन. संकेत भाऊनी कापूर पेटलेला मंडळी. आणि आपली आई माऊली, ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट पाहत होतो आई माऊलीच्या भेटीची, आपली पालखी आई माऊलीच्या भेटीला आलेली आहे. आणि तो क्षण बघताना थोडंसं भाऊक फील होतोय, खूप भारी वाटतंय मंडळी. हे बघा, एवढ्या दिवसाचं चालणं, बोलणं, ऊन, हवा, थंडी सर्व आपल्या आज आणि बघू शकता मंडळी. जय एकविरा माता की, आई माऊलीचं, एकवीरेचं.
कशी घ्यायची? अशीच घ्या, अशीच घ्या.
आई माऊली आपल्या आई माऊलीची भेट घेऊन चाललेली आहे. मंडळी आहे बघा, आपल्या आई माऊली चाललेले पालखीतनं आई माऊलीच्या भेटीला आलेले आहे. बघा पादुका सुद्धा झालेल्या आहेत. मोरया गणपती बाप्पा पण बघा तुम्ही मंडळी, अशी आपली पालखीला भेटी यायला चाललेले आहेत. तुम्ही बघू शकता. वीरा माते की माऊलीचा माझ्या एकवीरेचा. मंडळी अशी आपली मंडळी आई माऊलीच्या भेटीला आलेली आहे. जय उदो उदो आयलो आयलो आई माऊलीचा. माझं नाही काढत, पालखीचाच काढतो. आई माऊलीचा. मंडळी आपल्या पालखीचे बघा तुम्ही सगळे पण उभे आहेत सगळ्या दर्शनासाठी. आयलो आयलो
I माऊलीचा माझ्या एकविरा मातेचा.
उदो.
एकविरा माते की.
सो मंडळी फायनली आमचा दर्शन आणि आई माऊलीची भेट झालेली आहे. माझा आवाज थोडा गेला, थोडा ऍडजस्ट करून घ्या. पण तुम्हाला सांगतो, 4 दिवस आम्ही जे चाललो, जे मजा मस्ती केली, ज्या गोष्टीसाठी आम्ही 4 दिवस जे पण काही केलं ती गोष्ट आज आम्हाला प्राप्त झालेली आहे. आणि आई माऊलीचं दर्शन करून जे आम्हाला भारी वाटतंय, सगळ्यांच्या चेहऱ्यावरती तुम्ही आनंद बघा, प्रत्येक पालखीवाल्याच्या चेहऱ्यावरती आनंद बघा, प्रत्येकाच्या आनंदामध्ये तुम्ही डोळ्यावरती आनंद बघू शकता. प्रत्येकाच्या डोळे भरून आलेत, कोणाला हसू आले, म्हणजे एवढं भारी वाटतंय. सो मंडळी कसं वाटलं तुम्हाला भेटून?
थांबा 2 मिनिटं, भाऊजी बोलतील आपले. भाऊजी बोला.
कसं वाटलं?
एकदम प्राऊड फील वाटतं, कारण की आम्ही एवढ्या दिवसाचा प्रवास एकदम सुखाचा गेलेला आहे. माझ्या मते आता एकविरा टीचरने एक माझा नवस आहे तो पूर्ण झाला पाहिजे.
काय नवस?
तर गुपित आहे, गुपित आहे, गुपित नाही नाही नाही, नाही, गुपित आहे.
नवस काय लग्नाचा काय का? लग्नाचं नाही ना? सो मंडळी बघा आपल्या सगळ्या पोरांच्या बघा, पालखीवाल्यांच्या सगळं सगळं.
आजपासून तुमची भेट नाही झाली पाहिजे आणि आमची भेट तुम्हाला नाही झाली पाहिजे.
खंडोबाबा बी आले, खंडोबाबा.
तुम्हाला धन्यवाद. उद्यापासून भेटू नका आम्हाला. आज लास्ट जेवण आहे, जेव्हा घरच्या घरात.
ना खंडोबा आलाय, खंडोबाबा आलाय, खंडोबाबा.
त्याला वाटलं जेजुरीला आले.
बकरा.
तर मंडळी खूप भारी वाटतं आणि प्रत्येक पालखीवाला तुम्ही बघू शकता आनंदी आहे आणि झाले मस्त दर्शन. सो चला आता माझा आवाज गेला, थोड्या वेळात भेटूया आपण. थोडा फोटो काढतो फोटो. डोडो यो माझा मित्र, यो 5 दिवस पालखीला असून मला एकदम भेटला नाही मला वाटतं.
मम्मी
त्या असं तू तर भाई माझ्या बरोबरच होता ना कंटिन्यू. संकेत भाऊ या वर्षी दिसले नाही तुम्ही यार पालखीला, पुढच्या वर्षी या नक्की आठवणीने.
बघितला ना झाला. टिटवाल्याचे जाने माने वैभव भोय
<laughs> वैभव दा काय बोलता?
यावेळी जे कारल्याचे डोंगराला आले आहेत दर्शन करायला.
वैभव दादा आताच लगीन झाला, तुम्ही लग्नाचा ब्लॉग बघला.
त्याला आता स्त्री लागल,
अरे पण याच्या हल्दींचा ब्लॉग करला येत नाही ब्लॉग मध्ये. <laughs>
याला आता स्त्री लागलेला आहे. यावेळी गुटखा बिटका सगळा सोडून
सेम मी बोलणार होतो. मंडळी बप्पी लेरी आली हो बघा, बप्पी लेरी मामा बरे आहेत ना?
जीव एकच आहे.
काका पण आले आहेत. हे बघा मंडळी, आपल्या इकडं बरीचशी मंडळी आलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. आई माऊलीचा
आदेश दादाची फॅन फॉलोइंग भेटलेली आहे, तुम्ही बघू शकता.
आला का?
आदेशला घेतला ना, आद्याला इथनं नेणार नाही तवर इथलं आपण हलणार नाही.
थांबू ना 5-10 मिनिटं, काही जाऊन झाला पण
नाही,
आदेशला कसं आहे माहिती?
नसेल काही.
तुला यायचं आहे का नाही?
हे बघ मंडळी, यांनीच तर मला न्यायच्या मार्गावर.
अरे आदेश इथे राहिला म्हणजे सगळी लोक इथे.
आम्हाला सोडून तू जातो, तू सोडून जातो आम्हाला.
तिकडे जायचं आहे. तिकडे कुठं? बादशाह पेटवले कोयला येता का
4 दिवस.
तुला जर इथं नेला नाही ना तवर इथं आम्ही बी घालणार.
ए, चालू कर, चालू कर व्हिडिओ.
मंडळी? हा अरे तुझा आवाजच जाय नाही, जवळ गेले याचा आवाज
हा बोल पहिले तू, बोल. जवळ घे रे, जवळ घे.
अरे तो आदेश काय सांगते?
नाही.
4 दिवस याला आम्ही सांभाळला आणि आता ह्यो आम्हाला सोडून घरी चाललोय.
आणि आता हे काही तर वस्तू जाणार, हे बी घरीच येतील, फक्त भरगाव ड्रायव्हर बी लवकर जाईल, हे जरा लेट येतील, दुसरं काही नाही.
नाही नाही नाही, आम्ही थांबणार आहे इथं.
त्याचा बी आवाज गेले, माझा बी आवाज गेला. तिकडे टीव्ही लावत असेल लोक ब्लॉग, खरखर खरखर आवाज येत. जाऊ दे. दर्शन बिर्शन झालं ना, आपला भाऊ भेटलेला पुन्हा एकदा. काही पाट्या काढल्या तर प्रसाद तुम्ही इकडेच घ्या. बा अशी LED TV दिसेल. मला डिस्काउंट देता फक्त, तुम्हाला पण देतील ना? हा, छोटे छोटे सबस्क्रायबर आपले मस्तपैकी भेटतात आपल्याला. तर आता त्यांच्याबरोबर फोटो काढतो आणि मस्त काका फोटो काढतो. भेटूया थोडा वेळात. चला भाऊने ऑनलाईन मंडळी तुम्ही बघू शकता दान धर्म करायला घेतले. चला काही करा नाही, माझा कसा पण गेले, आता माझी जायची वेळ आली, आता मी फटाफट जाता खाली, भेटूया आता आपण खाली. चला हेच बघा, तुम्ही बघू शकता आई माऊलीचा असंही नवस बोललं जातं, कोणी गुडघा टेकून कोणी झोपून, आणि नवस पूर्ण झाल्यावर असं यावं लागतं. आणि आई जय.
एकविरा माते की.
चल येऊ का मंडळी? भिवंडीची आपली पालखी आलेली आहे, तुम्ही बघू शकता.
पुन्हा एकदा आपण पोहोचलो आपल्या पालखीच्या हॉल्टवर आणि आता आपण इकडं प्रसाद खाणार आहोत आपल्या पालखीचा. चला आता बघू. हा गप्पा, ते काय घेऊन आला तू आज पण? दाल भात पापड.
नारायण देवाचा उपवास आहे ना भाई.
नारायणचा उपवास आहे का? मस्त मस्त, देव पावल तुला यावर्षी. मस्त कांदा लिंबू आहे आज. आजचा जेवण तुम्हाला मागच्या 4 दिवसाच्या जेवणापेक्षा खूप वेगळा दिसणार आहे. बघा भात भाकर कांदा लिंबू आणि यो बघा मेन आयटम इथं आहे. हे सेवेकरी वजरी मुंडी मस्त पैकी मंडळी बघा, वजरी मुंडी घ्या आनंदाने मटण खूप दिवसानंतर. भाऊ इथं साईडला टाकलेली अशी काहीशी मस्त प्लेट आपली दिसते. सुंदर सुंदर, खूप दिवसानंतर आनंद. तुम्ही पण घ्या आनंद. आणि मस्त चाप आहे. अरे आनंद घ्या, आनंद घ्या, आनंद घ्या. असं काहीच आहे मस्त मंडळी आहे बघा मटण. भेटूया आता आपण खाऊन. फायनली आपण किती दिवसानंतर गाडीत बसलेलो आहोत. बाबा बाबा काय आम्हाला नाही घ्यायचा ब्लॉग मध्ये. आणि मंडळी एवढा भारी वाटतंय, पण गाडीपेक्षा असं वाटतंय तर चालत प्रवास होता ना एकविरेचा, तो खरंच भारी आहे. नाही खरोखर आता माझं शरीर तरी ज्या सांगतं, मन मला सांगतं, थांब ना 2 मिनिटं, मन माझं सांगतं खरंच मंडळी ती प्रवास खूप भारी होता. आणि मला घ्यायला तुम्हाला कालच्या रात्रीच्या ब्लॉगमध्ये मला दाखवायला भेटलं नाही. मला दाखवता मनीष भाऊ आलेला आहे, मोहित भाऊ आलेला आहे, दीपेश भाऊ आलेला आहे, रोहन भाऊ आलेला आहे. आणि दरवर्षी मंडळी आपल्याला घ्यायला येते, त्यांचा मनापूर्वक आभार मानतो मी आणि धन्यवाद व्यक्त करतो की ते मला दरवर्षीप्रमाणे यावर्षी घ्यायला आलेत. आणि आता परत चाललो मी रूमवरती, फ्रेश वगैरे व्हायची इच्छा नाही, डायरेक्ट असंच जाणार आहे मंडळी मी. सो भेटूया आता आपण पुढे, चला. सो मंडळी आता आम्ही निघलेलो आहे फायनली घरी जाण्यासाठी आपल्या स्वीट होमला. कारण आता तुम्ही बोलाल फ्रेश तर व्हायचा, फ्रेश होणार होता पण विचार केला पण आंघोळ केली तर मंडळी झोप येते, तर म्हटलं डायरेक्ट गाडीत बसलो, बॅगा टाकल्या आणि डायरेक्ट आता घरीच निघलो. आता घरीच फ्रेश वगैरे सर्व. आपली मंडळी पण निघलेली आहे. आपला एक भाऊ जरा गायब झाला, एक भाऊ गेला, मोहित भाऊ गेला जरा दुसऱ्या मित्रांबरोबर. सो तो नाही, आता आम्ही चाललोय. सो आता भेटूया आपण पुढे, चला. बघ कोण भेटल्यान मंडळी, ही चिक्क्या घ्यायला मंडळी भेटल्यान, ही चिक्क्या घ्यायला मंडळी आले, ही चिक्क्यानवाले, ही बाबा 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 गाव गाव जेवण घेतले काय तुम्ही? चला मंडळी आपण भेटा चिक्क्या बिक्या घेऊन काहीतरी. सो मंडळी आता आपण घरी तर चाललेलो जावत, पण आपल्याला इन्व्हिटेशन होतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी मानाची पालखी म्हटली जाणारी म्हणजे आपली तिसाई आईची मानाची पालखी होती, तिचं आपलं इन्व्हिटेशन होतं. पण ती पालखी निघाली आपल्या एक दिवस आधी, पण मला आता मी पालखीला असल्यामुळे जाता यायला नाही आहे. सो केतनदा अनुराधा यांनी इन्व्हिटेशन दिलंच होतं, तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल महोत्सवच्या. सो त्या पालखीला आपण भेट नाही देऊ शकलो, त्यांना म्हटलं मी रस्त्यात भेटेल. सो आता ती पालखी पुढे आहे, सो त्यांना आपण रस्त्यात भेटूया आणि थोडासा आईचं दर्शन तुम्हाला दाखवेलच मी. आईचं दर्शन घेऊया आणि भेटूया आता आपण पालखीच्या इथे. चला.
सो मंडळी, ही आहे सर्वात मोठी मानाची पालखी जिला म्हटलं जातं, तीच म्हणजे आपली तिसाईच्या आईची पालखी, ज्याच्यामध्ये 4000पेक्षा जास्त पदयात्री असतात, त्याच्यामुळे ही सर्वात मोठी म्हटली जाते. खूप जास्त लोकसंख्या असते आणि त्याचे अध्यक्ष म्हणजेच आपले संकेतदादा गायकवाड हे सुद्धा आपल्याबरोबर थोडा वेळ उतरले गाडीतून, म्हणजे ते पुढे होते आणि येऊन आपल्यासोबत थोडंसं चालत चालत आले, त्याच्याबद्दल खूप भारी वाटलं आणि ती पालखीसुद्धा घेऊन खूप भारी वाटतं, फीलच वेगळा असतो. मंडळी, आत्ताच घरी आलो आणि कसे वाटले तुम्हाला ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा, कारण पाचच्या पाचही दिवस आपण स्वर्गसुखाच्या वारीत होतो आणि तो ब्लॉग तुम्हाला खूप आवडला असेल आणि तुमचा प्रतिसादही खूप चांगला होता. आणि याच्या आधी तुम्ही बघितलं असेल ज्योतिर्लिंगचे ब्लॉग आणि आता आपण केले पालखीचा आणि आता 2 दिवसानंतर आपण परत चाललो आहे, जे की महाराष्ट्राच्या बाहेर चाललो आहे, देवदर्शनासाठी चाललो आहे, तेही तुम्हाला बघायला भेटेल, तेही विसरू नका बघायला, कंटिन्यू राहा नंतरही. आणि इथपर्यंत जसं प्रेम दिलं तसं नंतरही द्या आणि पालखीच्या ब्लॉगला खूप सारा प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल धन्यवाद. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलवर नवीन असाल तर. भेटूया आता आपण अशाच कुठल्या तरी नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वजण आपापली काळजी घ्या आणि बाय बाय.